उत्सव उत्सव नवरात्रीचा आणि जागर जागर स्त्री शक्तीचा. उत्सव उत्सव नवरात्रीचा, उत्सव उत्सव नवरात्रीचा आणि जागर जागर स्त्री शक्तीचा. अहो जागर जागर स्त्री शक्तीचा. अत्याचारी विळख्यातून मुक्त हो बालिके, नाश कर दुर्जनांचा जागरण चंडिके. घे तू आधार दुधारी या शस्त्राचा, घे तू आधार दुधारी या शस्त्राचा आणि जागर जागर स्त्री शक्तीचा. तू आहे सबला नारी, नारी जशी चिंगारी, नराधमा मारण्या नवदुर्गा अवतारी. कर विनाश वासनांध अत्याचाराचा, कर विनाश वासनांध अत्याचाराचा अन जागर जागर स्त्री शक्तीचा. खूप झाले आता सहन नाही करणार, जुन्या रूढी पायंडा मोडून काढणार. दुर्गा बनूनी वध कर त्या रावणाचा, दुर्गा बनूनी वध कर त्या रावणाचा अन जागर जागर स्त्री शक्तीचा. घालू जागर जागर स्त्री शक्तीचा. नारी मी आहे हो अबला ना आता, साऱ्या जगावर माझीच सत्ता. नारी मी आहे ना अबला आता, साऱ्या जगावर माझीच सत्ता. आजच्या जगाची मीच स्वयंसिद्धा, आजच्या जगाची मीच स्वयंसिद्धा. घालू जागर जागर स्त्री शक्तीचा, घालू जागर जागर स्त्री शक्तीचा. अहो उत्सव उत्सव नवरात्रीचा, घालू जागर जागर स्त्री शक्तीचा, घालू जागर जागर स्त्री शक्तीचा. धन्यवाद.